अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते एक कोटी चौवेचाळीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता सुभाष पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीत माजी सरपंच साहेबराव जाधव तात्या, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, शिवानंद हेंगणे, तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, व्हाईस चेअरमन सुभाष गुंडरे, माजी चेअरमन बाबूराव उडतेवार, माजी व्हाईस चेअरमन गोविंद कापसे, महबूब मुल्ला, फकीरा अहमद, ग्रामविकास अधिकारी प्रशांत घुगे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी सर्व संचालक मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, मुस्लिम समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामामध्ये ईदगाह संरक्षण भिंत बांधकाम वीस लाख रुपये, ईदगाह नाली बांधकाम दहा लाख रुपये, महादेव मंदिर प्युअर ब्लॉक वीस लाख रुपये, महादेव मंदिर नाली बांधकाम चौदा लाख रुपये, टायगर नगर रस्ता वीस लाख रुपये, अजनी रोड ते महादेववाडी मातोश्री पाणंद रस्ता वीस लाख रुपये, गणेश देशपांडे ते महारुद्र महाके मातोश्री पाणंद रस्ता वीस लाख रुपये, ज्ञानोबा वाडवणकर ते थोरलेवाडी पाणंद रस्ता वीस लाख रुपये असे एकूण एक कोटी चौवेचाळीस लाख रुपयाच्या कामाचा समावेश आहे. Dharmapal Sarvade, M C N news, Ahmadpur.